विदर्भाचं नंदनवन समजल्या जाणाऱ्या चिखलदऱ्यात पर्यटकांची मोठी गर्दी. नमस्कार, आपण पाहता साहारा समाचार. विदर्भाचे नंदनवन समजल्या जाणाऱ्या चिखलदऱ्यात पर्यटकांनी मोठी गर्दी केली आहे. संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात पर्यटक चिखलदऱ्याला येत आहेत. अशातच चिखलदऱ्यात पावसाळ्यामुळे निसर्गाचे सौंदर्य अजूनच खुलून दिसत आहे. त्यामुळे पर्यटकांनी एकच गर्दी केली आहे. यावेळी आमचे सहारा समाचारचे संकेत अपाले यांनी घेतला सविस्तर आढावा. बघूया सहारा समाचारचा पुढील आढावा.
नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. मी संकेत अपाले तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. सध्या मी विदर्भाचं नंदनवन असलेल्या चिखलदऱ्यात सध्या आहे आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पर्यटकांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते. माझ्यासोबत या ठिकाणी आलेले काही पर्यटक आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. सर, कुठून आले तुम्ही?
तसा मी इथलाच आहे, पण माझा जॉब नाही, म्हणजे मी परतवाडा साईडचाच आहे, पण माझा जॉब पुण्याला असल्याच्यानं मी पुण्याला म्हणजे सहसा जास्त राहतो.
चिखलदऱ्याचे आहे का तुम्ही?
मी तिकडे खूप फिरलो, पण तिकडे पण खूप पर्वत वगैरे आहे, तिकडे पण सह्याद्री पर्वत रांग आहे. पण आपल्या साईडचं चिखलदरा म्हणजे मी आज माझा पहिलाच टाईम आहे आणि अक्षरशः तुम्हाला सांगतो माझा अनुभव, एवढं सुंदर असं ठिकाण आहे आपलं चिखलदरा, मला माहितीच नव्हतं. मी पुण्या साईडलाच म्हणजे खूप चांगलं समजत होतो की तिकडं खूप चांगलं आहे, आपल्या इकडे काहीच नाही आहे बा. पण मी माझ्या आता खरंच मित्रांना सांगणार आहे पुण्याच्या की आमच्या जवळ एक असं चांगलं ठिकाण आहे चिखलदरा नावाचं, खूप चांगलं इथं निसर्गरम्य वातावरण आहे, एवढा मोठा धबधबा आहे, खूप मोठी खाई आहे. आणि इथं एक असं वैशिष्ट्य आहे की महाभारताच्या टाईममध्ये इथं कोण भीम, तर भीम इथं आले होते ते, तर त्यांचं कोणासोबत तरी युद्ध झालं होतं, त्यांचे रक्तानं भरलेले हात होते, तर त्यांना इथंच हात धुतले होते त्यांचे, म्हणून इथं हा पॉईंट भीमकुंड नावानं प्रसिद्ध आहे. धन्यवाद.
या ठिकाणी आपल्याला चिखलदऱ्यामध्ये जे आहे ते या ठिकाणी पर्यटक जे आहेत ते आलेले आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. दादा, कुठून आले तुम्ही?
आम्ही अकोला जिल्ह्याहून दंड्याहून आलो. मला तो असा वाटत आहे,
तुम्ही हिंदीत बोलू.
हिंदी में बोलूं. मुझे ऐसा लगता है कि यहाँ पर है कि हर एक इंसान को यहाँ पर आना चाहिए. कुदरत का जो मौसम है बहुत ही यहाँ पर प्यारा है और यहाँ पर उस मौसम का आनंद लेने के लिए, मज़ा लेने के लिए यहाँ पर हर एक को आना बहुत ज़्यादा ज़रूरी है. और मैं सभी लोगों से आह्वान करूँगा, महाराष्ट्र के लिए एक बहुत गर्व की बात है.
चिखलदऱ्यामधील गाविलगड किल्ला या ठिकाणी सध्या आपण आहोत आणि जे काही पर्यटक आहेत ते आपल्या सोबत आहेत. कुठून आले सर तुम्ही?
अकोट.
अकोटून. काय नाव तुमचं?
अमर आठवले.
या ठिकाणी येऊन कसं वाटलं तुम्हाला?
हे खूप छान.
खूप छान वाटलं. काय काय म्हणजे काय अनुभव तुमचा?
हे वातावरण खूप छान आहे आणि तो किल्ला गिल्ला एक नंबर आहे.
एक नंबर.
पॉइंट पण एक नंबर आहे.
कुठचे आहे दादा तुम्ही?
अकोट.
अकोटचे आहे. सगळे आधी अकोटचे आहे काय? काय म्हणता दादा, कुठचे आहे?
अकोट.
कसं वाटलं चिखलदऱ्याला येऊन?
एक नंबर आहे, मौसम थंड वातावरण आहे.
आणि याच्या कचरा व्यवस्थापन बद्दल काय सांगाल?
कचरा व्यवस्था खराब आहे इथची.
खराब आहे.
हे करायचं आहे, इथला बदलाव आणायला लागत फक्त.
बदलाव आणायला लागेल.
हो.
बरोबर. काय आहे नाव तुमचं?
अक्षय इंगोले.
कसं वाटलं चिखलदऱ्याला येऊन?
छान वाटलं.
छान वाटलं.
काय नाव तुमचं?
मयूर इंगळे.
कधी आले चिखलदराला?
आज फर्स्ट टाइम आले.
फर्स्ट टाइम आहे. कसं वाटलं तुम्हाला या ठिकाणी?
खूप छान वाटलं.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की IUI, IVF, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 8369534911.